पिंपळनेर शहरात काढण्यात आली भव्य तिरंगा रॅली. रॅलीमध्ये देशप्रेमी बंधू भगिनींचा सहभाग. भाजपा पिंपळनेर शहर व ग्रामीण मंडळाच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा मोहीम सुरू करण्यात आली होती, जेणेकरून लोकांना भारताच्या स्वातंत्र्याचे दर्शन घडवण्यासाठी तिरंगा घरी आणण्यास आणि तो फडकविण्यासाठी प्रोत्साहित केले जाऊ शकेल. या मोहिमेचा उद्देश नागरिकांना त्यांच्या घरी राष्ट्रध्वज फडकविण्यासाठी तिरंग्याशी वैयक्तिक आणि भावनिक संबंध निर्माण करण्यासाठी प्रोत्साहित करणे हा आहे. त्या अनुषंगाने हर घर तिरंगा रॅली पिंपळनेर येथे मंगळवारी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास यशस्वीरित्या पार पडली आहे. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला आणि देशभक्तीची भावना व्यक्त केली. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर शासनाच्या निर्देशानुसार आझादी का अमृत महोत्सवांतर्गत हर घर तिरंगा मोहीम 2025 मध्ये देशभक्ती आणि सामुदायिक भावनेचे नेत्रदीपक प्रदर्शन करत पिंपळनेर नगर परिषद कार्यालयासमोरून भव्य तिरंगा रॅलीला प्रारंभ झाला. संपूर्ण शहरातील प्रमुख मार्गावरून ही रॅली काढण्यात आली, तर शहरातील गांधी चौकात रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये भारतीय जनता पक्ष, युवा मोर्चा, महिला मोर्चाचे सर्व शहर व ग्रामीण मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच राष्ट्रप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.